ताई आता मी तुम्हाला आता औदुंबर परिसर दाखवतो मी तुम्हाला इथूनच. आम्ही नदीच्या पलीकडे आहे ना, औदुंबर परिसर हा पहा, औदुंबर परिसर, दत्त मंदिरचा औदुंबर परिसर. आता आला का ताई आवाज? हा दत्त मंदिर परिसर आहे. मी नदीच्या अलीकडे आहे आणि मंदिर नदीच्या पलीकडे आहे.
बाळा मारते ते दे पैसे दे, मोबाईल दे.
मी व्हिडिओ टाकलेले आहेत बघा दत्त मंदिरचे, डायरेक्ट लाईव्ह दर्शन आहे.
आणि तुझं पोरग बघ कसं मारते आमच्या पोरगाला.
दत्त मंदिर परिसर हा नदीच्या पलीकडे आहे.
माझं पोरग मारत होतं मला.
दत्त मंदिर परिसर आहे. आता मी तुम्हाला जो दाखवत आहे तो दत्त मंदिर परिसर आहे.
मारत होतं. मी म्हणलं
इथून जवळजवळ अर्धा किलोमीटर भरतो तो परिसर.
चालते काय
नदीच्या पलीकडे आहे ना, आम्ही नदीच्या अलीकडे आहे.
चाललाय मी तिला बोलवणार का गं मारली सासू
चला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्याला Kahipan Pratap लाईव्ह आहेत. श्री क्षेत्र दर्शन जोगेश्वरी मंदिर.
पोरग्याला घेऊन जायला
हो, एकदम छान वातावरण आहे.
मागते ते मागते मारा मार खाऊ वाटायला त्या पिल्लूला. लय वांग.
एकदम छान मस्त वातावरण आहे.
तर कुठून आणि कसलं पोरगं घाण आहे गं
स्वच्छ मंदिर परिसर आहे.
पोरगे.
पालेभाज्या. मी पालेभाजी कुठून आणू बाई? अरे पालेभाजी बस ना, काय भाजी आली आपण आता. अगो आपलं पाणी राहिलं का? अरे आपले पाणी राहिले की पुढे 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 घेऊन जा. मी जाते बघ गेला लॉलीपॉप घेतो जातो दे. चल. घरी.
अंजली ताई धन्यवाद धन्यवाद. हो धन्यवाद ताई. आता तुम्हाला जोगेश्वरी दर्शन देतोय डायरेक्ट लाईव्ह एक दोन मिनिटातच. अंजली ताई कमेंट करा. अंजली ताई हो का? गुड न्यूज आहे. हो अंजली ताई नक्की दर्शन देणार, नक्कीच देणार, नक्कीच देणार ताई. आज चाललो आहे मंदिर परिसरात.